Hello, good morning. आता मी आहे सानवी आणि चला आता किचन मध्ये जाऊ की मम्मीने काय ब्रेकफास्ट बनवला असेल. काय थोडी डिलिशियस आहे. काय बनवती मम्मा ब्रेकफास्ट साठी?
आता मी बनवणार आहे आप्पे, कारण आज आहे सानूला सुट्टी, तर आपण बनवणार आहे काहीतरी स्पेशल ब्रेकफास्टसाठी.
आप्पे,
तर सानू उठलेली आहे आत्ता आणि मी सकाळी लवकरच उठले होते आणि आता आम्ही बनवणार आहे ब्रेकफास्टला आप्पे. सगळं काम ते झालं आणि सानूच्या आवडीचे आप्पे बनवणार आहे. तसं तर सानूला आवडते इडली, पण आज आहे आप्प्याचा बेत. तर इथं बनवलेलं आहे बॅटर, तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि इथं सांबार पण बनवलंय आणि इथं बनवलेली आहे कोकोनट चटणी, जी की सगळ्यांचीच फेवरेट आहे.
चटणी. <laughs> मला एकदा दे ना.
तर चला तर आपण बनवूया आप्पे आणि कसे होते बघूया. सगळ्यात अगोदर त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया थोडंसं,
टाकलं
जेणेकरून ते थोडंसं टाकलंय, परत टाकते कारण त्याच्यात आहे नाही. सगळं काम वगैरे झालं. आज सानू जास्त वेळपर्यंत झोपली कारण आज होती सुट्टी, त्याच्यामुळं आज जास्त वेळ झोपायला मिळतं.
सुट्टी.
तर चला आपण याच्यामध्ये टाकून घेऊया.
मला बी बघावा.
पडशील
<laughs>
तू, बनवते का
काय मी बनवू
बघा. हा
का? मी नको बनवू. अरे हा तिथपर्यंत बसेल का?
सानू पण माझ्या कामात हेल्प करत असते. आणि सानू करते ना तू मम्माला हेल्प? काय काय काम करते?
काय घेण्यात देण्यात,
हम्म, भांडे ठेवायचे, झाडू मारायचा, हा पुसून घ्यायचं, अजून
झाडून मग मॉपिंग, अजून याला हलू.
त्याला हलवायचं. त्याला हलवायचं नाहीये, त्याच्यावरतून परत थोडंसं तेल टाकायचं कारण ते चिटकायचं नाही म्हणून. नाहीतर आपण असंच केलं तर थोडंसं चिटकू शकतं. तसं तर गरज नाही, पण एक एक थेंब आपण असा टाकू शकतो. त्याला हलवते का? हां हलव. आता याच्यावर ठेवायचं झाकण.
मला तर
खाते
मला तर खूप आवडतं हलायला. असं वाटते पिठाची भाजी बनवली आहे.
कारण त्याच्यात आपण टाकलेलं आहे मिरची, कांदा, सगळं असं बॅटर बनवून घेतलं.
तुम्हाला आवडते का आप्पे, सांबार आणि चटणी? मला नक्की कमेंट मध्ये सांगा. आता मी पटापटा हलून घेते जेव्हा लापे नाही होत.
आता आपण त्याला एक मिनिट वाट बघितली, आता आपण त्याला पलटी करू. सगळ्यात अगोदर तर जे मधल्या साईडचे आप्पे आहेत ते करायचे, कारण जास्त हीट लागते त्यांना आणि नाहीतर ते जळून जातात, म्हणून आपण करूया यांना पलटी.
आता हे पलटी होणार मिडलचे,
सगळ्यात अगोदर मधल्या साईडचे करायचे, का बरं सानू?
कारण की ते पटकन जेवून जातात आणि हीट तर जादा लागलेली असती.
हम्म, आणि साईडला थोडंसं कमी, म्हणून थोडा वेळ घेतात ते भाजण्यासाठी.
कारण की जो गॅसचा जो काय म्हणतात जे फायर आहे ना ती जादा मोठी आहे, त्याच्यामुळे तसं वाटतं.
फ्लेम. हम्म, बघू शकता इतके छान बनले, छान त्याला जाळी पण पडली.
मधलेचे झाले का?
हम्म, हा, मधले अगोदर केल्यानंतर या साईडचे करायचे.
मधलेचे
बघू शकता तुम्ही त्याला कशी जाळी पडलेली आहे.
कोणाला
हे काय आपल्याला
एक हा
दिसलं का? म्हणजे असे होल होल छोटे छोटे है ना, कारण ते आतपर्यंत छान बॅटरला हे झाले.
हम्म. आणि तुम्हाला माहिती आहे का माझ्या घरी असलंच आहे ना ते छोटूस आहे, ते बी काय म्हणतात स्काय ब्लू कलरचं
काय आहे छोटूस
असंच आप्याचे बनवायचं.
पॅन? ओ, आता परत याला वाट बघू. आता झाकण ठेवायची गरज नाहीये, कारण की नाहीतर मग हे जे आपला हे कुरकुरीत जो लेअर आहे तो परत हे होऊ शकतो, परत तो असा मऊ होऊ शकतो नरम, म्हणून थोडंसं झाकण ठेवायची गरज नाही, ते घामाने वगैरे होईल ना, म्हणून आपण आता तसंच ठेवणार आहे.
काय हा
ओके, आता झालेलं आहे आप्पे, आपण बघूया कसे झालेत.
आता झालेले आहे,
याच्यात काढून घेऊ आपण.
झाले ते यायलाच पाहिजे ना.
हम्म, आता परत मध्ये जे येतं त्यांनाच आपण अगोदर काढून घेणार आहे, कारण
परत का पलटी केली? अगं ते तेवढं गाळ झालंय.
पलटी झाली. हा, थोडंसं हे झालं, ते मध्ये जे आहे ना थोडं जळालंय, थोडा जास्त गॅस होता ना, तर हे बघू शकता ते थोडंसं जळालंय पण. आणि
मी तर कसं हलवते, भाजी बनवली गत.
भाजी आहे का ती?
अगं पण तसंच तर हलवत असतात ना, पण मी दोन हाताने हलवते.
हे बघू शकता तुम्ही कसे छान आप्पे बनवलेत.
आम्ही एक आहे. <laughs>
आता आम्ही आत्ता एवढे लागणार आहेत, एवढेच करणार आहेत, कारण नंतर मग ते थंड झाल्यावर छान नाही लागणार. तर जे बाकीचं जे बॅटर आहे त्याला कॅप लावून ठेव सानू.
कोणची तू साईडला हो.
हां, ते काढ त्याच्यातून.
काय हे तुम्ही
हा हा, त्याचं सगळं काढून घे आणि कॅप लावून ठेव. आता सानूनी आत्ता दूध घेतलंय आणि हे केलंय.
बघू शकता आता मी.
ती उठल्यानंतर तिचं रुटीन असतंय दूध प्यायचं आणि सूर्यनमस्कार करायचं, हे सगळं झालं. आज ती उशिरा उठली आणि हे बघू शकता किती छान आप्पे बनले तिथे. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि
Like, share and subscribe my channel.